शरद पवार यांनी अमित शहांवर टीका केली, त्यानंतर महायुतीनं मात्र शरद पवारांना खडे बोल सुनावलेत. शरद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अमित शहा यांच्यावर टीका केली होती. यानंतर महायुतीनं शरद पवार यांना सुनावलंय.
जो आदमी आज देश का होम मिनिस्टर है, होम मिनिस्टर ऐसा आदमी है कि जब गुजरात में थे वहाँ कानून का गलत इस्तेमाल किया, इसके लिए सुप्रीम कोर्ट ने उनको गुजरात से तड़ीपार किया था।
एखाद्या नेत्याला त्याचं स्वप्न पूर्ण होण्याच्या साठी मदत करत नाही आणि त्याच्या स्वप्नाला जेव्हा तडीपार केलं जातं, किती वर्ष झाले माननीय साहेब पंतप्रधान बनणार, माननीय साहेब पंतप्रधान बनणार, पंतप्रधान तर सोडा, या देशाचे गृहमंत्री सुद्धा बनू शकले नाही. त्याचं दुःख, वेदना हे शब्दाच्या रूपामध्ये दुसऱ्यांचा अनादर करण्यासाठी व्यक्त होतात.